नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, राजकारणात नेत्यांच्या भूमिका सतत बदलत असतात. हे नेते कोलांटी उडी अगदी सहज घेतात. बरं, भूमिका बदलण्यासाठी हे नेते जी कारणं देतात ती ऐकून हसावं की रडावं हेच कळत नाही. जनता सुज्ञ असते, पण तरीही तिच्यापुढे हा राजकारणातला अध:पात पाहण्याशिवाय काही पर्यायसुद्धा नसतो. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. राजकारणात कधी नव्हे तो अध:पात हा इतका घडला. राजकारणात कधी नव्हे तो अध:पात हा इतका घडला. फायदा पाहून कसा अचानक धनुष्यानेच हात बदलला. फायदा पाहून कसा अचानक धनुष्यानेच हात बदलला. सत्तेसाठी नीती कोणती इसापलाही नाही कळले. कालपर्यंत ते इकडे होते, सत्तेसाठी तिकडे वळले. सत्तेसाठी नीती कोणती इसापलाही नाही कळले. कालपर्यंत ते इकडे होते, सत्तेसाठी तिकडे वळले. कार्यकर्ते पार गोंधळून गेले, नकळे त्यांना काय घडले. तरी विखारी वाद घालूनी उगीच ते एकमेकांना भिडले. कार्यकर्ते पार गोंधळून गेले, नकळे त्यांना काय घडले. तरी विखारी वाद घालूनी उगीच ते एकमेकांना भिडले. जनतेने सारे मुकाट्याने मीडियामध्ये पाहून घेतले. करमणूक फक्त दोन घटका, भरडणार तीच जाणून घेतले. जनतेने सारे मुकाट्याने मीडियामध्ये पाहून घेतले. करमणूक फक्त दोन घटका, भरडणार तीच जाणून घेतले. करमणूक फक्त दोन घटका, भरडणार तीच जाणून घेतले. मित्रांनो, राजकारणातल्या सध्याच्या परिस्थितीवर तुमचं म्हणणं काय आहे कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रपरिवारासोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.